माननीय जिल्हाधिकारी महोदयांकडे मी जे अग्निशस्त्र तुमचा या बीड जिल्ह्यामध्ये भाजीपाल्यासारखे किंवा चिरे सारखे वाटलेले आहेत ते कोणीही लोक असो त्या लोकांच्या वरती तातडीने कारवाई झाली पाहिजे त्यांनी मला आता सांगितलं की एकशे पाच ऑलरेडी जे परवाने दिलेले ते रद्द झालेले आणखी एक दहा बारा पंधरा परवाने हे बँकांशी संबंधित आहेत त्याच्यामुळं बँका त्यांचे ते ठेवतील राहिलेले हजार साडेदहाशे परवाने हे तातडीनं त्याचा रिव्ह्यू घेऊन आम्ही लवकरात लवकर रद्द करू अशा प्रकारचं आश्वासन मला जिल्हाधिकाऱ्यांनी या ठिकाणी दिलंय आणि मी त्यांना विनंती केली याच्यात कोणाचीही कदर करू नये आणि कोणत्या एस पीच्या कालावधीत हायेस्ट हे परवाने दिले गेलेत त्या एस नाव आणि ती यादी या ठिकाणी मी मागितलेली आहे आणि ती मिळाल्याच्या नंतर संबंधित ज्या एसपीनी तीनशे साडेतीनशे असिरी मिरी काहीतरी घेऊन आता स्पष्ट शब्दात शब्द वापरतो एस पी जर बंदुका देताना म्हणजे अग्निशस्त्र मराठी भाषेमध्ये शब्द आहे अग्निशस्त्र हे अग्निशस्त्र परवाने जर एस पी ऑफिस आणि त्यांच्या खालचे दिवायस त्यांचे पीआय हे असं काहीतरी घेऊन जर परवाने देत असतील तर मला वाटतं महाराष्ट्रामध्ये तुम्ही जे बिहार बिहार मानता बिहारच्या पुढचं काबुली स्थान का काय ते आहे हे व्हायची पाळी बीड जिल्ह्यामध्ये आली कोणी उठतोय कोणी परवाने काढतोय लग्नात गेलं की वर करून दाखवतोय कोणी लक्ष्मीपूजनाला ठॉय करतोय कुणी चौकात उभा राहायला ठॉय करतोय कोणी धाब्यावर बसला तो पण ठॉय करतोय हे ठॉय ठॉय जे आहे बीड जिल्ह्यातलं हे लवकरात लवकर जिल्हाधिकाऱ्यांनी संपवावं पुढच्या आठ ते पंधरा दिवसाच्या जिल्हाधिकाऱ्यांनी याच्यावरती संपूर्ण कारवाई जर नाही केली तर निश्चितपणे मी त्यांना बोलून आलोय की दुर्दैव आहे आमचे मित्र आहेत परंतु त्यांच्यावरती सुद्धा कारवाई करावी अशा प्रकारची दुर्दैवी मागणी आम्हाला करायची येऊन देऊ नये चिरी मिरी त्याच्याबरोबर तुम्ही म्हणाले की भाजीपाल्यासारखं वाटलेली आहे एसपीची चौकशी करावी शिफारस काही बड्या नेत्यांनी लोकांनी के ने केले, केले त्या संदर्भात ज्या लोक नेते लोकप्रतिनिधींनी शिफारशी केल्या असतील किंवा ज्या लोकप्रतिनिधींनी त्यांचं पद भाड्याने दिलेलं असेल तर त्यांनी जरी शिफारशी केल्या असतील तर त्याही शिफारशी चेक कराव्या शिफारशी ऑन रेकॉर्ड आहेत ऑफ दी रेकॉर्ड आहे मग त्या एस पीची चौकशी लागल्याच्या नंतर ते एस पी सांगतील ना कुणाचा फोन आला माझा फोन आला असेल ना एखाद्या वेळेस सुरेश दस सुरेश धस वरती सुद्धा कारवाई झाली पाहिजे पण मी एक नम्रपणे सांगतो माझ्या लाईफ मध्ये मी स्वतःलाच ते बंदूक मागितलेले नाही तर मी इतरांना कोणाला द्यायला माझ्याकडे लाडा लाडा बरेच जण आणते माझा मला पिस्तोल पाहिजे पिस्तोल पाहिजे मी झोट येतो मी माझ्या आयुष्यामध्ये दोन का काय शिफाराचे केलेले आहेत ते ट्वेल्व वरच्या एक शिराळ हे गाव आहे तिथे एक डॉक्टर होते त्यांचा मृत्यू त्यांच्याच भावकीतल्या लोकांनी डोक्यात दगड घालून केला होता त्याच्या वडिलांना मी एक बंदूक मिळवून दिली आणि आणखी एक कोणती तर माझ्या लक्षात नाही पण ते ट्वेल्व बोरचं लायसन एखाद्या लांब वस्तीवरती कुटुंब राहते आणि त्याला जंगली श्वापदांचा काही भीती वाटते म्हणून तुम्ही बघू शकता वेपल्स त्याच्यापेक्षा चार पाटी ना पाच पाटी आहेत त्याच्यासाठी काय मोम केले पाहिजे कारण अनेक लोकांचे सोशल मीडियाला फोटो आहेत त्यांचे लायसन्सच नाही पण त्यांच्या नवीन एस पी आलेले आहे त्यांनी याच्यावरती कारवाई चालू केली असं मला वाटलं जे जे लोक हे असे मीडियावरती भाई। आशे भाई। आशे तो खाली तीनशे साठ दखलपात्र गुन्हे आहेत अशा दखलपात्र गुन्ह्यावरती त्यांनी कारवाई चालू केली अतिशय त्या बाबतीमध्ये आनंदाची बाब आहे आणि त्यांनी ह्या कारवाया लवकरात लवकर कराव्यात अशा प्रकारची माझी सुद्धा विनंती तालुक्यामध्ये भाजीपाल्यासारखं वाटले भाजीपाल्यासारखं वाटलंय परळी पर्यासारखं वाट मग संख्या परळीमध्ये जास्त आहेत म्हणजे मग कोण आका आणि आका क्या आका यांच्याशिवाय काय झालंय हे जे इतकं भयानक झालेलं आहे बीड जिल्ह्यामध्ये की तुम्ही बाराशे आणि तेराशे मी आव सभागृहात मालोय मुंबईत सुद्धा एवढे नसतील इथं कस काय एवढे परवाने मिळाले आणि तुम्हालाच का परवानगी लागतात कशासाठी लागतात राखेचे धंदे करायसाठी पिस्तोल लागतात काही पुरावे दाखवा म्हणले तर माझ्याकडे काही पुरावे आले हे जे पिस्तोल प्रकरण आहे पुढच्या पंधरा दिवसामध्ये माननीय जिल्हाधिकारी आणि जिल्हाधिकारी यांच्यावरती आमचा विश्वास आहे ते तातडीनं करतील आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांना माझी विनंती आहे की जे प्रॉपर्टी अटॅचमेंट ही जे ऑर्डर केलेली आहे साहेबांनी ती अजिबात थांबू नये फार स्पीडनी ती अटॅचमेंट झाली पाहिजे म्हणजे आकांच्या बरोबर कोणाची प्रॉपर्टी आहे हे सुद्धा उघड होईल आतापर्यंत काही माहिती तुम्हाला दिली आहे का काही काय प्रॉपर्टी जप्त केली नाही तर तिसरा दिवस आहे कोर्टाचा आदेश आलेला आहे अजून त्याच्यामध्ये टेक्निकली काही प्रॉब्लेम असतील तुम्ही ज्या वायुयोगाने फळायचं म्हणता काही म्हणजे कायदेशीर बाबी ज्या आहेत कायदेशीर बाबी तपासल्याशिवाय त्याच्यामध्ये लगेच्या लगे फार गोष्टी होत नसतात थोडा धीरे चलो पण लेट बट थेट म्हणजे एस टी महामंडळ असते बरं का पुढे लेट बट थेट ते काय थेट येऊ महिला आयोगाकडे करण्यात आलेली आहे कृपया तो विषय संपलेला आहे जर आपण तो विषय बोलणार असाल तर मग माझी विनंती माझी विनंती कृपया हे बघा जे काही झालेलं आहे त्याला मी सामोरं जायला तयार आहे आणि मला वाटतं माझी बाजू अनेकांनी त्या ठिकाणी मांडलेली आहे कृपया संतोष देशमुख आणि बीड जिल्ह्यामधलं हे झालेलं जंगल राज संतोष देशमुखचा झालेला अतिभयानक कोण याचा फोकस कृपया दुसरीकडे डायव्हर्ट करू नका संतोष देशमुखचा कोण प्रकार आणि बीड जिल्ह्यामध्ये माजलेली ही जी दादागिरी आणि हे जे प्रकार आहे याच्यावरती तुम्ही बोला त्या प्रत्येक प्रश्नाचं सायंकाळी पाच पर्यंत मी उत्तर देतो